आज आई बाबा आणि मी एका ठिकाणी वास्तुशांतीच्या पूजेसाठी आलेलो आहोत. तर या ठिकाणी खूप छान पूजा मांडलेली आहे आणि रांगोळीसुद्धा खूप छान काढलेली आहे फुलांपासून. चला आपण आता घर बघूया. तर वरती जाऊया. तर या ठिकाणी हा स्टडी रूम आहे आणि याला बाल्कनीसुद्धा आहे. तर ह्या ज्या आहेत यांच्या मुलाचं हे घर आहे. त्या गावी राहतात आणि त्यांच्या मुलाने हे बांधलेलं आहे नाशिकमध्ये. या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तर ती वरून अशा पद्धतीने दिसते. बाजूला शेतीसुद्धा दिसत असेल तुम्हाला. तर थोडी शेतीसुद्धा आहे तिकडे. ती यांची नाही आहे, दुसऱ्यांची आहे. तर छान मंडप टाकलेला आहे, तिथे जेवण करतात लोक.
तर मी आता वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला आलेली आहे आणि आता हा तुम्हाला मी घर दाखवते. तर हा मास्टर बेडरूम आहे आणि खाली मार्बल बसवलेला आहे आणि तिन्ही विंडो आहेत आणि इकडे हा बाथरूम आहे. तर असा हा आहे. पॅन्ट्री आहे. खाली जागा नाही आहे म्हणून इथे केलेली आहे वरती डबे वगैरे ठेवण्यासाठी. हे बघा, ही माझी बहीण आहे हा. चला आता ही दाखवते. तर माझ्या काकांची मुलगी आणि हिच्या वहिनीच्या भावाचं हे घर आणि हे झाडं खूप छान.
तर हे बघा, आपण आता खालचा जो हॉल बघितला ना तसा सेमच हा हॉल आहे इथे. तर खाली तो त्यांचा मास्टर बेडरूम आहे. हा त्यांच्या आई वडिलांसाठी हा रूम आणि सेम इकडे बाथरूम आहे, सेमच आहे. म्हणजे हे बघा, हे बघा, हे असं हे बाथरूम आहे. खाली जसं होतं तसंच आहे, सेमच आहे. तर हे तीन मजली आहे ना? किती मजली?
तीन मजले.
तर हे तीन मजली घर आहे, रो हाऊसेस सारखं आहे. तर आम्ही आता घरभरणीला जाऊन आलो, आई बाबा आणि मी आणि भाऊ. तिथे मग सगळे भेटले नातेवाईक, काकू, काकूची मुलगी वगैरे, आणि कार्यक्रम छान झाला. तीन मजली बांधलेली त्यांनी इमारत, म्हणजे रो हाऊससारखं. तर खाली एक हॉल आहे आणि किचन आहे फक्त, आणि वरती मास्टर बेडरूम आणि पॅन्ट्री वगैरे वरती केलेली आहे. आणि त्याच्यावरती पण मग एक बेडरूम आणि असं आहे. आम्ही काही गच्चीवरती गेलो नाही आणि ते भयंकर आता ऊन जाणवतं आहे, जसं काही उन्हाळा सुरू झाला आहे असं वाटतं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच सांगा आणि ते घर कसं वाटलं तेही नक्की सांगा. बाय.